नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दोन हजार पंचवीसच्या दिवाळीमध्ये घराणेशाही न्यूज चॅनल यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर आलेला आहे घराणेशाही न्यूज चॅनल. आणि या वर्षाची दिवाळी आपल्या राज्य आणि केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकऱ्यावर एक प्रकारे संकट आणून टाकलेलं आहे. शेतमालाला काहीच भाव दिला नाही सरकारने यावेळेस. पहिलेच पावसाळ्या अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या मालाला सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, कोणत्याच मालाला भाव नाही. शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसल्यासारखे पुसलेलं आहे या सरकारने. अनुदान देतो म्हणतात, अठरा हजार रुपये देतो म्हणतात हेक्टरी, कोणतेच काही नाही. याबद्दल आपल्या जिल्ह्याचे खासदार, मित्र खासदार, आपल्या भागाचे खासदार, आपल्या विभागाचे, खरोखर आपल्या विभागाची जनता भाग्यवान म्हणायला हरकत नाही दिवाळीच्या सणासुदी. संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर आलेलो आहो. नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
दिवाळी निमित्त थोडं शेतकऱ्याबद्दल आणि जनतेच्या बद्दल थोडंसं बाईट द्या भाऊ.
दिवाळीनिमित्त सर्व आमच्या बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी सुखाची, समृद्धीची, प्रगतीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
क्या बात आहे, टाळ्या.
तो आपल्या सर्वांना माहीत आहे, आमच्या शेतकरी, शेतमजूर, गरीब, सामान्य लोकांची दिवाळी, व्यापाऱ्यांची सुद्धा ही दिवाळी काळी दिवाळी या ठिकाणी साजरी होत आहे. आज शेतकऱ्यावर मोठं संकट आलं. या संकटामध्ये शासन उभं राहील अशी परिस्थिती होती, परंतु हे शासन आमच्या शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहिलं नाही. या दिवाळीच्या आतमध्ये जे पैसे त्यांना मिळाले पाहिजे होते, नुकसान भरपाई त्यांना मिळायला पाहिजे होती, ती नुकसान भरपाई सुद्धा शासन दिवाळीमध्ये देऊ शकलं नाही. अशी विदारक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून उद्या अकरा वाजता दिवाळीच्या दिवशी चटणी भाकर खाऊन आम्ही काळी दिवाळी या ठिकाणी साजरी करणार आहोत. हे याच्यासाठी करणार आहोत की मी गेल्या अनेक वर्षापासून दिवाळीचा सण पाहतो आहे, परंतु या दिवाळीमध्ये दिग्रसमध्ये जी गर्दी मी पाहिली, अत्यंत कमी गर्दी, व्यापाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी काही काही लोकांना जे माल विकत आणलेला आहे ते सुद्धा विकला गेला नाही. अशा प्रकारची परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. या महाराष्ट्र घाट्यात तर जर बजेट पाहिला तर अत्यंत विदारक परिस्थिती महाराष्ट्राची या लोकांनी निर्माण करून ठेवलेली आहे. केंद्र सरकारची अशी परिस्थिती आहे.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे काही गोरगरीब सामान्य माणसं आहे त्यांच्या घरामध्ये दिवाळी साजरी करण्यासाठी साधे फटाके सुद्धा आमच्या गरिबाच्या सामान्याच्या मुलांना त्या ठिकाणी देऊ शकत नाही. म्हणून यावर्षी आम्ही निर्णय घेतलेला, कोणती सिरीज लावायची नाही, कोणते फटाके फोडायचे नाही आणि गरीब आणि सामान्य माणसासोबत चटणी भाकर खाऊन दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी दिवाळी साजरी करायची आहे. ही काळी दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत. याच्यासाठी की शासनाचा निषेध म्हणून, शासनाचा धिक्कार म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत. दुर्दैव आपला असा आहे की आपल्या राज्याचे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनी साधं आपला अतिवृष्टीच्या याच्यामध्ये दिग्रस तालुका सुद्धा वगळला होता, उमरखेड तालुका वगळला होता, महागाव तालुका वगळला होता. ज्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय झाला त्या कॅबिनेटमध्ये हे असताना सुद्धा दिग्रसमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर, महागाव, उमरखेड या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड नुकसान, सर्वात जास्त शेतकऱ्याचे हाल कुठं झाले असेल तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये झाले. पण दुर्दैव आमचं असं की पहिला जी आर निघाल्यानंतर साधं दिग्रसचं नाव सुद्धा त्या ठिकाणी नव्हतं. हे तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु आम्ही शासनाला त्या ठिकाणी खडे बोल सुनावले. आम्ही जिल्हाधिकाऱ्याशी चर्चा केली, या राज्याचे सचिवांशी चर्चा केली, माननीय मुख्यमंत्र्याला पत्र लिहिलं की असं दिग्रस तालुका, उमरखेड, महागाव कसा वगळण्यात आला. वाशिममध्ये मंगरुळपीर, रिसोड, मालेगाव हे तालुके सुद्धा त्या ठिकाणी वगळले. एवढं प्रचंड नुकसान झाल्यानंतर सुद्धा शासन जर अशा प्रकारची जी आर काढत असेल आणि लोकांच्या जखमेवर मीठ चोळत असेल तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मी या दिवाळीच्या निमित्तानं उद्या सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयावर चटणी भाकर खाऊन त्या ठिकाणी दिवाळी साजरी करायची आहे. आमच्या सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण सर्व शेतकरी बांधव आणि आपले सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी काळी दिवाळी साजरी करण्यासाठी अकरा वाजता चटणी भाकर खाऊन आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहोत. शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये, शेतमजुराच्या लढ्यामध्ये मग छोटे मोठे व्यापारी सुद्धा असो, या व्यापारी मंडळीला सुद्धा आम्ही या ठिकाणी वाऱ्यावर सोडणार नाही. त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहू. आम्ही विरोधी पक्षात जरी असलो तरी विरोधी पक्षाच्या लोक आम्ही आवाज उठवू आणि या शासनाला जागा करू, एवढंच या प्रसंगी सांगतो. आपल्याला सर्वांना दिवाळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे भाऊ. यावेळेस कंट्रोलमध्ये दिवाळीसारख्या सणाला त्यांनी ज्वारी दिली मित्र, आणि अंत्योदय राशन कार्ड म्हणतात. अंत्योदय म्हणजे निव्वळ गरीबातला गरीब असते, त्या लोकांना पंधरा किलो ज्वारी दिली का महालक्ष्मीला? का यावेळेस म्हणजे ज्वारीचा नैवेद्य दाखवायचा का? हे सरकारला याच्याबद्दल थोडं सांगा भाऊ. गरीबाचा सण आहे तो, त्या गव्हाचा वाटप पाहिजे होता.
आता पहा, दुर्दैव असा आहे की दिवाळीच्या सणाच्या दिवशी जे कंट्रोल मिळते त्याच्यामध्ये गहू मिळाला पाहिजे होता की आपली नाही पुरणपोळी तर साधी पोळी तरी आमचा गरीब सामान्य माणूस त्या ठिकाणी खाऊ शकला असता. परंतु हे या शासनानं या ठिकाणी ज्वारी वाटप या ठिकाणी केलेलं आहे, हे अत्यंत दुर्दैव आहे. या शासनाचा मी जाहीर निषेध करतो आणि खऱ्या नाही.
क्या बात है, बजा
या ठिकाणी जे काही दिवाळीच्या वेळेस शिधा वाटप होत होता, कुठं गेला शिधा वाटप?
ते गायब केलं यावेळेस.
कारण आता इलेक्शन नाही, सध्या इलेक्शन लावायची त्यांची तयारी नाही. सात सात वर्ष आठ आठ वर्ष इलेक्शन लावले नाही आणि या ठिकाणी शिधा वाटप या ठिकाणी आमच्या गोरगरीब सामान्य माणसाला गेल्या अनेक वर्षापासून जे मिळत होता ते सुद्धा या ठिकाणी या शासनानं वाटप केला नाही. त्याचा सुद्धा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी.
क्या बात है, वाह वाह वाह. मित्र, उद्या जे कार्यक्रम ठेवला संजय भाऊ देशमुख, खासदार संजय भाऊ देशमुख यांनी वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये खरोखर दिवाळीसारख्या सणाला ज्वारीचा वाटप केला या सरकारला. याच्यात म्हटलेलं आहे, गहू म्हणते तांदूळ आले, लाज नाही या सरकारले, दिवाळीच्या सणाले ज्वारीचा वाटप केला निव्वळ अंत्योदयवाल्याले. दोन हजार पंचवीसच्या दिवाळीत भाकरीचा नैवेद्य द्या म्हणते लक्ष्मीले, लक्ष्मी रुसली तर पाहून घेईल या सरकारले, अशी एक याच्यामध्ये म्हण लिहिले मित्र.
वा वा वा.
आणि याचं हेडिंग आहे पेपरचं, चकवा आणि हुकुमशाह सरकारपासून सावधान. म्हणण्याचा अर्थ हा सरकार निव्वळ शेतकऱ्याच्या विरोधी धोरणाचं सरकार आहे. माननीय संजय भाऊ देशमुख खासदार आपल्या भागाचे यांनी जे आता बाईट दिली, खरोखर तुझ्या अकरा वाजता तहसीलवर जास्तीत जास्त लोकांनी हजर राहायला पाहिजे. आणि आमचे बी आमची काही पत्रकार मंडळी, घराणेशाही संघर्षवादी पत्रकार संघ घराणेशाही हा पूर्ण सहभागी राहील. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्याला मी सगळ्याला फोन लावून सांगतो, या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.